इको नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून व green and clean foundation Shirdi यांच्या संकल्पनेतून भारतातून हजारो ठिकाणाहून साई परिक्रमा आयोजित करण्यात येते. आपल्या बदलापुरातही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बदलापूर ते शिर्डी या परिक्रमेचं आयोजन इको नेचर फाउंडेशनचे सर्वेसर्वा जालिंदर तनपुरे यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या फाउंडेशनचं यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. साई परिक्रमा म्हणजेच शिर्डीच्या चौदा किलोमीटर पहिले उतरून तेथून शिर्डीपर्यंतचा प्रवास पायी केला जातो. या पायी प्रवासात आजूबाजूला असणाऱ्या सर्व धार्मिक स्थळांना देखील भेटी दिल्या जातात. हीच परिक्रमा गेले दोन वर्ष बदलापुरात राबवली जाते. यावर्षीही साई परिक्रमेला काही दिवसांपूर्वीच सुरुवात झाली. बदलापुरातून स्थानिक लोकप्रतिनिधी मंगेश धुळे यांच्या हस्ते साई परिक्रमेला जाणाऱ्या वाहनांचं पूजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येनं साई भक्त परिक्रमेसाठी रवाना झाले. या संदर्भात अधिक माहिती जालिंदर तनपुरे यांनी दिली आहे.
इको नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आपण बघतोय साई परिक्रमा महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे आणि यंदाचंही तिसरं वर्ष आहे. अनेक साई भक्त इथून आता शिर्डीसाठी रवाना होत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक राजकीय नेते सुद्धा आहेत ज्यांनी अतिशय अ, उत्तम अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. अ, आपल्यासोबत इको नेचर फाउंडेशनचे काही सदस्य असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीनं ही परिक्रमा सुरू होणार आहे आता आणि किती जणांचा सहभाग असणार आहे?
नमस्ते, ओम साईराम. इको नेचर फाउंडेशन हे green and clean foundation Shirdi ह्या अ, माध्यमातून म्हणजे ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन ह्या संस्थेचा मी सदस्य आहे.
हं.
आणि ज्या वेळेला मी बदलापूरमध्ये शिफ्ट झालो तर मला ह्या ठिकाणी पण मला असं वाटायचं का आपण पण काहीतरी एक चांगलं काम करूया.
हं.
तर आज मला चार वर्ष या ठिकाणी झालेले आहेत. मी आल्यापासून जवळजवळ एक हजारो झाडं म्हणजे इथं वृक्षारोपण केलेलं आहे, कार्मेल स्कूलच्या ग्राउंडवरती केलेलं आहे आणि विविध आपले जे आश्रम असतील त्या ठिकाणी आम्ही असे विविध उपक्रम राबवत असतो.
हं.
तर इकोनेचर फाउंडेशनतर्फे मला असं वाटलं की आपण ही साई परिक्रमा आपण तिथं करत होतो, तर आपण का नाही बदलापूरमधून आपण चालू करूया. तर साई परिक्रमा मग तेव्हापासून आपलं तिसरं वर्ष आहे आता, तेव्हापासून आपण तिसऱ्या वर्षाला आपण ही गाडी घेऊन जातोय.
हं, हं.
आपण पहिल्या वर्षी सत्तर लोक घेऊन गेलो, त्याच्यानंतर आपल्याला त्यावेळेला पण सगळ्यांचं सहकार्य लाभलं, विशेष म्हणजे दादांचं सहकार्य लागलं आणि अ- अजून काही नगरसेवक आहेत त्यांचं पण सहकार्य लागलं. त्याच्यानंतर सेकंड इयरला पण आपण जवळजवळ कमीत कमी त्याच्यापेक्षा वाढ झाली, शंभर लोक आपण घेऊन गेलेलो.
हं.
आणि आज जर बघाल ना, तिसरं वर्ष आहे, आपल्या संख्येमध्ये वाढ होत चाललेली आणि आपल्याला इथून तिथून अ, साई भक्त जोडत चाललेले आहेत.
हं.
तर माझी एवढीच इच्छा आहे का जेवढे जास्तीत जास्त साई भक्त आपल्या परि अ, परिसरातून जास्त अ, येतील तेवढे ते परिक्रमामध्ये सामील होतील आणि त्या भक्तिमय वातावरणात जाऊन तुम्ही पण मंत्रमुग्ध होऊन जाल.
हं. हं.
कारण ती परिक्रमा अशी असते की साईबाबांनी ज्यावेळेस शिर्डीमध्ये ह- हैजा नाम अ, नामक अ, बिमारी होती, म्हणजे हैजा म्हणजे एक प्लेग टाईप आजार होता, तर तो पूर्ण शिर्डीमध्ये पसरलेला होता.
हं. हं, हं, हं.
त्या काळामध्ये कसं आहे व म्हणजे औषध उपचारचे फार कमी सोर्स होते. तर त्यावेळेला साईबाबांनी स्वतः अ, जात्यावरती गव्हाचं पीठ दळून त्यावेळेला ते पीठ पूर्ण शिव शिवरस्त्याला पेरलं होतं.
हं. हं.
तर ते पीठ पेरल्यानंतर ती जी शिवरस्ता आहे त्या रस्त्याला पेरल्यानंतर त्या शिर्डीमधील कमीत कमी तो जो आजार होता त्याचा प्रभाव कमी झाला आणि तिथून पुढं अ, तो आजार कमी होऊन लोक वाचायला लागले. आणि तेव्हापासून ही परिक्रमा म्हणजे बाबा जिथं फिरले तर मग शिर्डीकरांनी काय केलं त्या ठिकाणी, मग आपण पण त्या ठिकाणी फिरायचं आणि परिक्रमा करायची मंदिराभोवतालची, म्हणजे संपूर्ण अ, साईडच्या मंदिराचं पण दर्शन होतं आणि बाबांबरोबर आपण फिरल्याचा पण वास होतो.
हं. हं. हं, हं.
आणि त्यामध्ये कमीत कमी देशातील लाखो लोक, बाहेरच्या देशातील पण लोक सामील होतात.
हं.
तर तुम्ही परिक्रमाचे दृश्य बघाल ना, आमचे बॅक साईडचे व्हिडिओ जर बघाल तर खूप मोठमोठे आहेत. तर आपण त्याचा एक मोठा व्हिडिओ पण बनवणार आहे आणि सेकंड इयरपासून आपण तो दाखवणार पण आहे प्रत्येक ठिकाणी.
हं. हं. अर्थात तर आपण बघतोय परिक्रमेसाठी अनेक महिला सुद्धा उपस्थित आहेत या ठिकाणी. काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी सुरुवात होणार?
अ, या ठिकाणी म्हणजे अ, जे बदलापूर ते शिर्डी अ, साई परिक्रमा जी आहे, तर अ, शिर्डीला पोहोचल्यानंतर तिथून चौदा किलोमीटर पायी अ, परिक्रमा करायची आहे.
हं.
तर आता सांगितल्याप्रमाणे की अ, जे साईबाबांनी अ, न, जो महामारीचा रोग आला होता त्यावेळेस अ, जे पीठ पेरून शिवरस्त्याला त्यांनी पीठ पेरून जी परिक्रमा केली होती, तीच परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी ती परिक्रमा आता अ, करत आहोत सग सर्व भक्त मिळून.
बरोबर. हं.
आणि अ, या ठिकाणी म्हणजे आपण सुद्धा धकाधकीचं जीवन जगत असताना आपल्याला सुद्धा एक एनर्जी आणि ऊर्जा आणि मन शांतीची खूप गरज आहे. तर त्यासाठी आपल्याला अ, हे अ, धार्मिक अ, स- अ, कार्यामध्ये भाग घेऊन अ, ती ऊर्जा मिळवणं अगदी सोपं आहे. तर मी माझं हे अ, दुसरं वर्ष आहे परिक्रमा करण्याचं.
हं.
तर अ, ही परिक्रमा करत असताना मी जे मागच्या वर्षी थोडंसं माझी तब्येत थोडीशी नाजूकच होती, पण मी ज्यावेळेस परिक्रमेला गेले आणि तिथला जो उत्साह वगैरे अ, ते सगळं बघून अ, मला म्हणजे खूप परिक्रमा करून आल्यानंतर मला अ, एवढी एनर्जी मिळाली की मला ह्या वर्षी म्हणजे काहीच वाटलं नाही.
बघितलं.
ह्या वर्षी म्हणजे आनंदाने मी त्या परिक्रमेला निघालेली आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला म्हणजे अ, मागच्या वर्षी पण आणि ह्या वर्षी पण आमचे इथले मंगेश दादा जे आहेत आणि त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य मिळतं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अ, दरवेळेला त्यांच्या त्यांच्या हस्ते पूजा होऊन इथून आमची परिक्रमेची गाडी निघते.
सुरुवात होते.
हां, आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते आम्हाला इथं शुभेच्छा देतात आणि त्यामुळं सर्वांचा बाकी पण सग सर्वांचा उत्साह वाढतो आणि ह्या परिक्रमेमध्ये आणखी सर्वांनी सामील व्हावं अशी मी आशा व्यक्त करते.
ज्यांच्या हस्ते नुकतंच पूजन झालं आणि ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, अ, स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं आता सर्वसामान्य नागरिकांनी सांगितलं की तुमचं पाठपुरावा पाठबळ त्यांना असतंच, परंतु आता एक त्यांची परिक्रमेला सुरुवात झाली आहे, काय सांगाल?
बदलापूर ते शिर्डी हा दरवर्षीप्रमाणे यांचा तीन वर्ष झाले मी हा पूजा करून ही बस अ, सोडतो.
हं.
तर यावर्षीसुद्धा पाटील आणि तनपुरे हे आमचे घरचे मेंबर आहेत आणि फॅमिलीसारखेच असते आमचे नेहमी आणि काय कार्यक्रम असला ते मला बोलवतात.
हं.
त्याबद्दल त्यांना एक बदलापूर ते शिर्डी जाण्यात अ, स चांगला सु अ, सुखसमृद्धीचा हो ही चरणी प्रार्थना करून बस सोडतो.
शुभ शुभेच्छा. हं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.